श्रीस्वामीसमर्थ. शिवलिंगावर रुद्राभिषेक करणे हे अतिशय पुण्यदायी आणि प्रभावी धार्मिक कर्म मानले जाते. हे अभिषेक केल्याने शिवाच्या कृपेची प्राप्ती होते, पापांचे क्षालन होते आणि मनशांती मिळते. रुद्र म्हणजे भगवान शिव आणि अभिषेक म्हणजे पूजन करताना जल किंवा विविध पवित्र द्रव्यांनी स्नान घालणे. रुद्राभिषेक म्हणजे मंत्रोच्चारासह शिवलिंगावर विविध पवित्र द्रव्यांनी अभिषेक करणे. शिवलिंगावर रुद्राभिषेक कसा करावा, कोणी करावा व कधी करावा, कोणता मंत्र म्हणावा, या सर्वची माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या आय बटनावर क्लिक करा आणि रुद्राभिषेकाचा संपूर्ण व्हिडिओ बघा. श्रीस्वामीसमर्थ.